सुंदरसे सामने पार पाडलेले आहेत. हा फायनल शो. यानंतर तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी. घरकुल जर मिळेल तर फारच खूपच चांगलं. रमेश भाऊ चौधरी खूप असे सुंदर प्लेयर, 3 नंबरचे आमचे दादा. आणि सत्य बोला, हा पॉइंट याला म्हणतात खेळाडू वृत्ती. हा हा 1 point, point to Dhotra Jahagir. कृपया करून कोणीही बाहेरून बोलू नका, आनंद घ्या. उत्कृष्ट असे या पूर्ण सामन्याला पंच म्हणून लाभलेले सुनील भाऊ आणि वसंत भाऊ, त्यांचा पण मंडळातर्फे खूप खूप आभार. हा 2 पॉइंट, हा सॉरी 1 पॉइंट, पॉइंट टू चोंडी. हा ये बेटा, ये बेटा साखरे का रावण, ज्याला रावण म्हणून ओळखतात ना, हा तो आहे. सुंदर असा खेळाडू आहे, सुंदर असा खेळाडू. आणि आपण सुंदर असा चपळ खेळाडू, उत्कृष्ट अशी रेड टाकताना साखरे या संघावर. हा हा raider out, raider out, point to Chondi. चैचा चैचा. सुंदर असे 8 नंबरचे प्लेयर आमच्या धोत्रा या संघावर चढाई करताना सुंदर अशी चोंडीचाच आहे का खरं याडीर शोकने ती. हा काही न करता आपल्या संघात परत. हा पुन्हा एकदा साखरा संघाचे 3 नंबरचे प्लेयर माहूर या संघावर चढाई करताना. कृपया करून लाईनमॅननी थोडं व्यवस्थित लक्ष द्या. रोहन भाऊ उद्या बॅग करून तयार ठेवा, काही न करता आपल्या संघात परत. पुन्हा एकदा 1 नंबरचे प्लेयर माहूरगड या संघाचे प्लेयर साखरे या संघावर चढाई करताना सुंदरशी रेणुका माता Kabaddi क्लबचे सुंदर असे चमू.
हा, यानंतर 5 नंबरचे प्लेयर गोलझिप्या, 5 नंबरचे प्लेयर माहूर या संघावर चढाई करताना मारला. हा, 1 पॉइंट, पॉइंट टू धोत्रा जहागीर. ये आहे बोले कटप्पा. वन मला नाही पाहिजे कोण मारोजे. हा, खूप असं सुंदर चढाई करताना चोंडी या संघाचा प्लेयर धोत्रा या संघावर. हा, रेडर आउट, रेडर आउट, बाहेरून आला जातो तो. सुंदर सुंदर सुंदर. हा, पुन्हा एकदा साखरा या गावचे सुंदर असे प्लेयर रावण भाऊ, ज्याला तुम्ही असे सुंदर म्हणून ओळखले जाते, हा तो रावण. हा, काही ना करता आपल्या संघात परत हाफ टाइम साठी 5 मिनिटं. चोंडी 2, धोत्रा 3. हा, सुंदर अशी पकड, सुंदर अशी. हा, रेडर आउट, पॉइंट धोत्रा. सुंदर अशी पकड. पुन्हा एकदा आमचे रावण दादा माहूर या संघावर चढाई करताना रेणुकादेवी Kabaddi क्लबचे सर्व चॅम्पियन्स. सुंदर अशी चढाई करताना साखरे या संघाचा प्लेयर.
आले पण पुढे साखरे जो.
हा, फर्स्ट टाइम आउट धोत्रा जहागीर. वास वास वास. हा, पुन्हा एकदा माहूरगडाचा 1 नंबरचा प्लेयर साखरे या संघावर चढाई करताना धोत्रा जहागीर आणि चोंडी. हा फायनल चालू आहे. सुंदर अशी चढाई. हा, एक पॉइंट, पॉइंट टू चोंडी.
सरवीन भाऊ चव्हाण यांची टीम आहे. चोंडी या गावचे सुंदर असे कबड्डीपटू. हा, रेडर आउट, रेडर आउट. वास. हा बोला, बोल निकच वास. हा, माहूरगड या संघाचे एक नंबरचे प्लेयर सुंदर अशी चढाई करताना धोत्रा जहागीर या संघावर उत्कृष्ट असा रेडर, सुंदर अशी चढाई. हा, मागं बघा फक्त पावच्याच धरायचं डायरेक्ट, काही नाही करता आपल्या संघात परत.
कोण जो रावणार भाई सकी
हां हां. ऊन सेंटर बाईस.
कोण?
एक मधी आणि वेट बेटा कोणी तीन तीन भाई.
बॅकिक मारून पॉइंट मारण्याचा आटोक्यात प्रयत्न. बघू आपल्या संघासाठी काय करतात तर.
मौर मोर मोठ बापेर छोरा.
3 नंबरचे प्लेयर धोत्रा जहागीर या संघाचे चोंडी या संघावर सुंदर अशी चढाई करताना. हा, काही न करता आपल्या संघात परत. पुन्हा एकदा 10 नंबरचे प्लेयर सुंदर अशी चढाई करताना धोत्रा जहागीर या संघावर सुंदर अशी चढाई. हा फायनल शो या हाफ टाइम साठी शेवटचे 1.5 मिनिट आणि स्कोर आहे 4-4 इक्वल आहे. हा, रेडर आउट, रेडर आउट. बापरे बापरे, पार त्याने नेनूर सोबत लढायचं. हा, माहूर या संघाचे आमचे दादा सुंदर अशी चढाई करताना माहूरगड या संघाचे आमचे दादा. हा, फर्स्ट टाइम आउट. हा, बरोबर आहे, थोडी घेऊ. हा, शेवटची लास्ट एंट्री हाफ टाइमसाठी. हा, लावला time. Sorry, super tackle on आहे. 12 नंबरचा प्लेयर, कृपया करून माझ्याकडून व माझ्या गावाकडून वरे गुलशन भाऊ. हा, 1 पॉईंट, पॉईंट टू चोटी. अपशब्द निघाले असेल तर मी व माझ्या गावाकडून माफी मागतो. हा, सुंदर. हा, रेडर आउट, पॉईंट टू गुलशन भाऊ. अरे खुलजे घ्या. हा, फर्स्ट आखरी इल्जाम हमा पास. हा, आखरी से दापुरे हळे पण लारेचे तम लक्ष रखाडो लावणी. हा, पुन्हा एकदा आमचे साखरे गावचे उत्कृष्ट असा रेडर रावण दादा. हा, रेडरशिप 1 पॉइंट, रेडरशिप 1 पॉइंट. उत्कृष्ट असे पंच आहे. हा, सुंदर असा प्लेयर, सुंदर असा प्लेयर. दादा, गेम दाखवा ना हो, गेम दाखवा, कारण 5च मिनिटं राहिलेले आहे. फायनल वाटली पाहिजे. असं वाटतं खो खो रम तो करंत फिर से. हाँ, हमारी कन राम चपच देखनी. हे आमच्या साखरे गावचे उत्कृष्ट प्लेयर रावण दादा या माहूरगड या संघावरचा छ हमारी कन राम चमक पचवेरी कन 10 मुठीचं नी.
हा बुवा निरा धूड धूडच करणार की. 12 नंबरचा प्लेयर माहूरगड या संघाचा उत्कृष्ट अशी चढाई करताना, सुंदर अशी चढाई करताना आमचे दादा डेबा खोल चॅम्पियन. हा काही नाही करता आपल्या संघात परत. हा 5 नंबरचा प्लेयर सुंदर अशी चढाई करताना माहूरगड या संघावर. गोपू कंट्रोल मारला बेटा, याला म्हणतात खेळाडू वृत्ती. सुंदर असा पॉइंट मारला, सुंदर असा पॉइंट. हा 1 पॉइंट, पॉइंट टू धोत्रा जहागीर. हा हा तम्मको खंडाळा चरचर करायचा स्वभाव. वही ओळखीने आपण आपली ओळख कोणी पिसाचे नेऊन का ना. लाईट चालू करा लाईट. अरे वायर निघालो, जळाला वाटते ते. हा raider out, point two Chondi. अरे लाईट लगाव रे. अक्षय गुंडा सुंदरशी चढाई करताना 7 नंबरचे प्लेयर, सॉरी 1 नंबरचे साखरे या संघावर. रेणुका देवी Kabaddi क्लब माहूरगड खूप दुरून टीम आलेली आहे. आमच्या चोंडी या गावचे सरीन भाऊ यांनी बोलवलेली टीम. पुन्हा एकदा 7 नंबरचा साखरे या गाव संघाचा प्लेयर सुंदर अशी चढाई करताना 1 नंबर. सुंदर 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 असा कॉर्नर. शेवटचे 5 मिनिटं सामना संपण्यासाठी आणि स्कोर ऐकून घ्या. चोंडी 14, धोत्रा जहागीर 6. टाइम शेवटचे 5 मिनिटं सामना संपण्यासाठी. रे तो लाईट बंद रीतीने चालत आहे, चर चर करू रोज वो बळा जाऊ.
हा रे दादा, सुंदर अशी चढाई करताना आमचे दादा. हा raider out, point two quintal quintal येरसो. हा सुंदर अशी चढाई करताना 2 नंबरचे प्लेयर माहूरगड या संघाचे. हा काही ना करता आपल्या संघात परत. हा first time out, second half first time out. Get to वास. हा सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटं आणि सुंदर असा चपळ प्लेयर. हा तयारी ब्रो, दूर दूर फेकण्याचा तयारी ब्रो फक्त. हा तयारी ब्रो, मस्त रे भाऊ. हा बोला. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. पुन्हा एकदा माहूरगड या संघाचे आमचे उत्कृष्ट असे रेडर चढाई करताना Sakhara प्लस धोत्रा जहागीर या संघावर. उत्कृष्ट असा रेडर, उत्कृष्ट अशी चपळाई आणि रेडर आउट. पॉईंट 2. हा second time out. Start. Super tackle on आहे. हा 1 point, 1 point, point to Dhotra Jahagir. Point लगेच घ्या. हा ठीक छ. हा मागून लाईनमन लक्ष द्या, पाणी मारायला काढा. सुंदर अशी चढाई करताना आमचे दादा 10 नंबरचे प्लेयर. हा मागून कोणीच बोलू नका, मंडळाचे कार्यकर्ते. सुंदर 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 सुंदराचे पकड, सुंदराची पकड, वारवेर शेर. हा वन ये नकच फायनल सुपर टीम. कटाडा प्रति कोई मत जाओ नाना पवार. हा सुंदर अशी. हा एक एक बोला दादा.
कटप्पा. हा, काही न करता आपल्या संघात परत. सुंदर असा प्लेअर, सुंदर असा या सुंदर अशी रेड टाकताना मॅच पलटवलेली आहे. सुंदर अशी प्लेअर, उत्कृष्ट. जेवढी प्रशंसा केली तेवढी कमीच. हा, याला म्हणतात किंग मेकर. किंग मेकर ज्याला म्हणतात ना, तो आहे हा. हा, शेवटचा 1 मिनिट, शेवटचा 1 मिनिट आणि मॅच आहे इक्वल. ए भाऊ की, अरे एकता टायगर. सुंदर असं चढाई करताना 8 नंबरचे प्लेयर, आमचे माहूरगड या संघाचे प्लेयर, आमचे दादा. वारे शेर, वारे मेरे बब्बर शेर. सुंदर अशी पकड.